दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक अपहरणाची घटना उघडकीस आली आहे. सातपूर येथील प्रकरण ताजे असताना दुसऱ्याच दिवशी थेट न्यायालयाच्या गेटजवळून एका 40 वर्षीय युवकाचे अपहरण करण्यात आले. हा प्रकार गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडला. तळेगाव वणी तालुका दिंडोरी येथील मंगेश निवृत्ती मौले याचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. या संदर्भात सरकारवाडा police ठाण्यात महिला वकील कविता पाटील यांच्यासह 7 जणांविरोधात अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहितीनुसार पीडित तरुण आपल्या आतेभावासोबत न्यायालयात आला होता. त्याचा आतेभाऊ व त्याची पत्नी यांच्या कौटुंबिक वादावरील खटल्याच्या तारखेसाठी ते दोघे कोर्टात आले होते. त्यावेळी आरोपी अक्षय सरोदे, प्रशांत मोरे, शरद झालटे यांचा मुलगा शरद सरोदे, यमुना लिंगायत, प्राजक्ता सरोदे उर्फ तिडके यांनी तरुणाला धमकावत मारहाण केली. यानंतर संबंधित आरोपींनी पीडित तरुणाला ॲडव्होकेट कविता पाटील यांच्या कार्यालयात ओढून नेले. तेथे त्याच्याकडून जबरदस्तीने स्टॅम्प पेपरवर सही व अंगठ्यांचे ठसे घेण्यात आले. त्यानंतर गाडीने दिंडोरी रोडवरून वणी येथे नेऊन पुन्हा बेदम मारहाण करून वणी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुढे वणी पोलिसांनी तळेगावचे सरपंच आणि police पाटील यांच्या मदतीने पीडित तरुणाला सरकारवाडा पोलिसांच्या सुपूर्द केले.
तर मी आत्याभावाबरोबर गेलो आहे कोर्टामध्ये 18 तारखेला.
हं. कधी? हं.
तर त्याची नवरा बायको त्यांची केस चालू आहे.
हं.
फक्त मी जोडी म्हणून गेलो, तर मी गेटवरच थांबलो, कोर्टात काही गेलो नाही.
हं. हं.
तर माझं काही काम नव्हतं, त्याच्यामुळे मी गेटवरच थांबलो.
हं.
तर प्राजक्ता आणि प्राजक्ताचे नातेवाईक ते येऊन त्यानं मला धरलं संशय म्हणून, यानंच सगळं केलंय बुवा असं.
हं. हं.
तर त्याने विचारलं असं का केलं तू? तर माझा याच्यात काही संबंध नसताना पण त्यांना मी असं बोललो, तरी पण त्यांनी मारहाण केली आणि मला वकिलाच्या कॅबिनमध्ये नेऊन आणि तिथं मारहाण केली.
हं. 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 हं.
आणि कविता पाटीलनं ते वकील त्यांचे ॲडव्होकेट कविता पाटील, तर तिथं नेऊन त्यांना तिथं परत मारहाण केली.
हं. कविता पाटील कोण? हं. हं. हं.
आणि कविता पाटीलनं सांगितलं का तुम्ही अशा आम्हाला मुद्दे लिहून द्या आणि त्याला फारकत घ्यायला लावा.
हं. हं. हं.
तर या विषयावर मला त्यानं नेलं, तिथं मारहाण केली आणि माझ्याकडून बळजबरी लिहून घेतलं.
हं. हं.
तर असं लिहून घेतलंय त्यानं का मी खरं बोलून खरं बोलतो बुवा असं, आणि ही केस मांग घ्यावा, हिला नशाचे औषधं देऊन असे आरोप करून नशा देऊन, झोपाच्या गोळ्या देऊन, औषध खाऊ घालून, असं लग्न करून खोटं नाटक करून हे मी त्याचा साक्षीदार आहे असं लिहून घेतलं.
हं. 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 अच्छा.
माझा फोटो आणि अंगठा सही घेतली आहे.
हं.
हां, आणि मग तिथून त्यानं असिस्टेड करून स्टॅम्प पेपरवर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर.
हं. हं.
आणि मग कविता पाटील बोलली का याला घरदार सगळं विकायची पाळी आली पाहिजे, यानं सगळं असं, हां, असं ती बोलली.
हं.
आणि तिच्यानंतर तिनं 2-3 वेळेस मारलं पण मला, कविता पाटीलनं.
त्याच्यानंतर मग कोणी? हं.
हां, त्याच्यानंतर ती तिचा जो राहती संघ यमुना नावाची लिंगा, यमुना आणि लिंगा असं नाव आहे काय, त्या लेडीजनं पण मला मारलं.
बरं. हां. हां, हां. हं.
आणि तिनं बळजबरी, मी अंगठा देत नव्हतो तर बळजबरी अंगठे घेतले, बळजबरी सया.
हं. हं.
तर मी त्यांना मान्य करून देऊन टाकलं.
हं. मग
पण हे त्यांना असं नव्हतं करायला पाहिजे माझ्या बाबतीत. हे न्यायाचे न्यायाधीश आहे, लोकांचे न्याय न्याय करणारे माणसं आहे, वकील, त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवून सगळे लोक प्रतिनिधी का कोणी का होईना, पण त्यांना असं
हं. हां. त्यानंतर तुम्ही कुठे गेले?
त्यानं मला मग नंतर एका गाडीत घालून,
हं.
तपकिरी रंगाची गाडी होती, त्यानं तिथून मला दिंडोरी वणी रोडनं घेऊन गेले.
हां. हं.
तर तिकडे मला ते मारहाण करीत करीतच घेऊन गेले.
हं.
आणि त्याच्यानंतर तवार आत्या भावानं इकडं Nashik मध्ये
हं. हं.
सरकारवाड्यामध्ये कंप्लेंट केली होती का अपहरण झालं त्याचे.
हं.
तर त्यांना फोन यायला लागले, तेव्हा त्यांनी मला वणी police स्टेशनला जमा केलं.
हं.
मग वणी police स्टेशनला जमा केल्यानंतर मग मी त्यांना नाव गाव विचारलं, मी सांगून दिलं. मग मी त्यांना म्हटलं मला यांच्यापासून धोका आहे, असं आहे तसं आहे पोलिसांनी.
हं.
मग त्यांना मला आ आ
मग वणी पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं?
हो, सहकार्य केलं. त्याच्यानंतर अतुल पाटील आणि सरपंच तळेगावचे police पाटील प्रकाश मोरे त्यानं सहकार्य केलं.
हं. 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 हां.
हां, मग त्यानं त्यांच्यापासून मला संरक्षणासाठी पोलिसांनी ते मला संरक्षणासाठी तर त्यानं मला अतुल पाटील आणि police पाटील आणि पोलिसांचा प्रतिनिधी आहे त्यानं मला परत सरकारवाड्यामध्ये जमा केलं.
हं. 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 हं.
दिवसाढवळ्या घडलेल्या या अपहरण प्रकरणामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणाचा सविस्तर खुलासा दक्ष न्यूज कडून लवकरच केला जाणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.